Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नागपूरच्या हाय प्रोफाईल सीटवरून काँग्रेसचे उमेदवार vikas thakare नुकतंच मतदान करून बाहेर पडलेले आहेत. विकासजी, विकासाचा मुद्दा घेऊन नितीन गडकरी पुन्हा तिसऱ्यांदा मैदानात आहेत, परंतु vikas thakare त्या नितीन गडकरींना कसे सामोरे जातात?
मला वाटतं मी सामोरे जाण्यापेक्षा या नागपूर शहराची जनता, मी तर निमित्त मात्र उमेदवार आहे, ही लढाई नागपूर शहराच्या जनतेने लढली आहे. जे संविधानाच्या विरोधात सरकार चाललं, ज्या सरकारनं हुकुमशाही केली, त्यांच्या विरोधात या शहरातली जनता पहिल्या दिवसापासून दिसली मला आणि आता देशातली सुद्धा जनता राहणार आहे. म्हणून मला असं वाटतं की <clears throat> हे काही चालणारं नाही आहे आणि इथे यावेळेस मोदी सरकार जाणार.
देशभरात विकास पर्व सुरू केल्याचा दावा या ठिकाणी भाजप करते. मोठमोठे हायवेज, रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहेत केंद्रात नितीन गडकरी, त्यांच्यासमोर निवडणूक लढताना काय मोठं आव्हान वाटत होतं?
या देशातील जनतेला हे सगळं समजलं आहे की इलेक्ट्रॉल बॉन्ड, धंदा दो और चंदा लो, यासाठी हे सगळं केलेलं आहे. आम जनता, सामान्य माणूस, या देशातला शेतकरी, या देशातला व्यापारी, या देशातला मध्यमवर्गीय यांच्यासाठी काय केलं? सत्तेवर आल्यानंतर तुम्ही इलेक्ट्रॉल बॉन्डने तर यांचा असली चेहरा दाखवून दिला. तर मला वाटतं की देशातील जनतेला हे कळलं आहे की हे सरकार फक्त स्वतःच्या हितासाठी आहे, सामान्य माणसाच्या हितासाठी नाही आहे, हे कळून गेलं.
महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बदललेली आहे. यंदा तुमच्यासोबत शिवसेना होती, तुमच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस होती, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा पाठिंबा. तरी एकंदरीत या निवडणुकीत वेगळेपण काय वाटतं आणि किती मताधिक्याने तुम्ही विजयी व्हाल असं तुमचा विश्वास आहे?
मला वाटतं मी मागच्या 35 वर्षापासून अनेक निवडणुका पाहिल्या. लोकसभेच्या 5-6 मी स्वतः 8 निवडणुका लढलो, लहान मोठ्या विधानसभा, कॉर्पोरेशन. मी नागपूर शहरामध्ये हा उत्साह हा पहिल्यांदा पाहून झालो. कारण की तुम्हाला सांगू का, काँग्रेस एक संघ आहे, इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष आहे, नंतर वंचित बहुजननी आम्हाला पाठिंबा दिला आहे, MIMचा उमेदवार नाही आहे, तर मतदार विभाजनच नाही. आणि काँग्रेसचे नागपुरातील मतदार हा संविधानाच्या विचारधारेचा आहे.
परंतु नितीन गडकरींची 5.75 लाखाची लीड होती, ती कशी काय तोडणार आहात आपण?
आपण जेव्हा 4 तारखेला मतगणना होईल ना, त्यावेळेस भेटू आणि ती कशी तुटणार हे आपण पाहून घ्याल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सगळे होते. भाजपने पूर्ण ताकद त्यांची या ठिकाणी लावलेली होती.
मला एक गोष्ट, ताकद केव्हा लावावी लागते? जर आपण कमजोर पडत असेल तर आपली ताकद व्यर्थ घालावी लागते.
तर माझ्यासमोर यांचा प्रचार आणि हे जनतेसमोर कमजोर पडत होते, म्हणून यांना सगळ्यांना बोलावं लागलं. एवढ्या मोठ्या माणसाला जर कुठल्या मुख्यमंत्र्यांना बोलवावं लागतं, मी तर नाही बोलावलं कोणाला, मी पक्षातले खूप मोठे लोक बोलू शकलो असतो, पण मला या शहरातल्या जनतेवर भरोसा होता. मला माहीत होतं की या जनतेला हा झालेला विकास हा त्यांच्या काही कामाचा नाही आहे. हा विकास कशासाठी झाला आहे आणि ही जी सरकार चालली ते लोकतंत्र टिकवण्यासाठीची सरकार नव्हती, संविधानाची अवहेलना करणारी सरकार होती. हे जनतेला कळलं आहे आणि म्हणूनच त्यांना एवढा आटापिटा करावा लागला.
प्रचंड आत्मविश्वास दिसतोय, पण किती मतं पडतील आपल्याला असं वाटतं?
मी मतं किती पडो, 1 लाख मतांनी जरूर निवडून येणार.
ठीक आहे, धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला. तर हे होते विकास ठाकरे, जे या ठिकाणी 1 लाख मताधिक्याने निवडून येण्याचा दावा या ठिकाणी करतायत. आपल्याला पाहायचं आहे की एकदम हाय प्रोफाईल सीट नागपूर, जिथून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांना विकास ठाकरे कशा पद्धतीनं लढत देतात. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak, नागपूरहून.